नमस्कार. DAV MOIL Public School online वर्गामध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मुलांनो, नेहमीप्रमाणे आजही आपण एक नवीन कथा वाचन करूया आणि कथेतून मिळणारा बोध आपल्या जीवनामध्ये अंतर्भावित करूया. तर मुलांनो, आजच्या कथेचे नाव आहे उशिरा येण्याची शिक्षा. तर आपण कथा वाचनाला सुरुवात करूया. महात्मा गांधी नियमांचे पालन अतिशय काटेकोरपणे करत असत. ते प्रत्येक नियम मोठ्या विचारपूर्वक तयार करत असत. स्वतःही काटेकोरपणे पालन करत. त्यांच्या आश्रमात जेवणासाठी हजर राहण्यासाठी दोन वेळा घंटा वाजवून सूचना देण्यात येत असे. जो दुसऱ्या घंटेनंतर येत असे त्याला दुसऱ्या पंक्तीत बाहेर उभे राहावे लागत असे. अगदी त्या पंक्तीत जागा रिकामी असली तरी गांधीजी त्यास उशिरा येण्याची गोड शिक्षा संबोधत असत. दुसऱ्या घंटेनंतर नियमाप्रमाणे भोजनगृहाचे दरवाजे बंद केले जात असत. मग कोणालाही आत प्रवेश नसे. एकदा स्वतः गांधीजींना उशीर झाला. दरवाजा बंद करणारे आश्रमवासी गांधीजींना येताना पाहून घुटमळले. तेवढ्यात महादेव भाईंनी त्यांना सांगितले, काय आपल्याला बापूजींकडून शिक्षा घ्यायची काय? लवकर दरवाजा बंद करा. नियमाप्रमाणे गांधीजी वरांड्यात उभे राहिले. नियमांचे पालन होत आहे हे पाहून त्यांना अतिशय आनंद झाला. त्याचवेळी हरिभाऊ उपाध्याय आले व बापूजींना उभे पाहून म्हणाले, बापूजी, आज आपणही गुन्हेगारांच्या रांगेत आलात. जेवणास उशिरा आल्यामुळे ही गोड शिक्षा तुम्हालाही भोगावी लागत आहे. तर मुलांनो, या कथेतून आपण एक गोष्ट शिकतो, ती ही की नियम सर्वांसाठी सारखेच असावेत. नियमांची अंमलबजावणी करताना कोणी महान लहान असा भेद नसावा. आपण आपल्या जीवनात नेहमी वक्तशीर.